नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता बांधकाम कामगारांना अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत घरकुलसाठी चार लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे, पात्रता काय असेल, अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बांधकाम कामगार योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या योजनेअंतर्गत अटल बांधकाम कामगार आवास योजना सुरू करण्यात आली आहे. ही एक घरकुल योजना असून या योजनेअंतर्गत दोन लाख ते चार लाख रुपये एवढं अनुदान दिलं जातं. आता या योजनेसाठी कोणते बांधकाम कामगार पात्र असतील ते व्यवस्थित समजून घ्या. तर अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. तसेच अर्जदार हा मंडळाकडे कमीत कमी एक वर्षापासून नोंदणीकृत बांधकाम कामगार असणं आवश्यक आहे. त्यानंतर कामगाराचे किंवा त्याच्या पत्नीचे महाराष्ट्र राज्यात इतर कोठेही घर नसले पाहिजे. बांधकाम कामगारास पक्के घर बांधण्यासाठी त्याच्या किंवा त्याच्या पत्नीच्या नावावर जमीन असणे गरजेचं आहे. त्या जमिनीवर कच्चे घर असेल तेथे कामगार पक्के घर बांधू शकतो. त्यानंतर बांधकाम कामगाराने इतर कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर एवढ्या सर्व पात्रता यासाठी असणार आहे. जर तुम्हीही या पात्रतेत बसत असाल तर यासाठी अर्ज कसा करायचा, कोणकोणती कागदपत्रे यासाठी लागतील यावरती लवकरच आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती सर्व बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.